इथं ओटी सोडा लागत नाही वा आई, इथं देवापाशी आल्याबरोबर आता ओटी सोडायला लावतो तिला इथं नाही काय? अं, इथं ओटी सोडू दे, ओटी सोडू दे इथं, टिका गिका लावून घे म्हणा, पाया लागून घ्या आणि चला तिकडे अंगणामध्ये. गरम पाणी केलं काय? गरम पाणी करा मनीषा, गरम पाणी कर. हो हो आजी ठीक आहे करते. काय नाही ना कमलाची आई, आताच काय नाही नोरा, आता तर उद्या करजा आता नाही नोरा. हवा किती सुटली आहे बाहेर, किती पाहून या बरं, किती हवा आहे आणि थंडी किती आहे. एवढ्या थंडीमध्ये त्याच्या अंगावर पाणी टाकता काय बापा? हा पारा पाळण का बिमार लेक राहिले. आताच नको करा आता नाही नोरा. आता इथं ओटी काय सोडायचं आहे, ओटी सोडू द्या आणि त्याले आराम करू द्या आणि उद्या करजा नाही नोरा, उद्या उद्या करू नाही नोरा. आणि तोच नाही नोरा झाला कांग पाय धुवून ते सत्यनारायणची पूजा झाला समाप्ती.
हो मी तसंच म्हणतो, तर उद्याच करावं नायनोरा, तेच नायनोरा तेच अंग पाय धुतलं का तेच मग सत्यनारायणची पूजा ठेवून घेऊ. तर हे ऐकतच नाही, आजच करावं आजच करावं करते.
अं, तुम्ही जा बरं जराशे तिकडे, आम्ही विचार करतो, बोलतो, विचार परामर्श करतो आणि सांगतो तुम्हाला. मग जा बरं जराशे तिकडे.
करा बा, काय करतात काय विचार करतात. तर तसंही नायनोरा आताही केला आणि उद्या केला तर एकच आहे, सत्यनारायणची पूजा उद्याच करणं आहे.
अहो मग कायले तुम्ही विचार करता, ते नाही नवऱ्याचा आमचा आहे, आम बाया बाया आम्ही आता करू नाही तर उद्या करू. तुम्हाला सत्यनारायणच्या पूजेची तयारी तुम्हाला उद्या करायची आहे, तुम्ही त्याच्यात ध्यान द्या. ते नायनोरा आमच्या बायावर सोडा, ते ते आम्ही करतो. आधा करायचं का उद्या करायचं ते आम्ही पाहतो.
उत्तम उत्तम, हो ठीक आहे, करा तुम्ही पहा.
मलाही वाटते की उद्याच केला पाहिजे नायनोरा. हम्म कमलाची आई आता लय टाइम झाला ना, तर आता त्याले आराम करू द्या जेवण खाऊन करून. आपणही थकलो, आपणही आराम करू. उद्या आरामशीर करू नायनोरा. ऊन गिन आल्यावर मस्त उन्हीमध्ये ते थंडी नाही लागत, आपल्याला थंडी नाही, आपली झोप होऊन जाते. आता थका नाही दिवसभराची, काल रात भराची दिवसभराची थका नाही. तुलाही वाटते का उद्याच? आणि थांब मग उद्याच कर जा नायनोरा, शांततेनं उद्याच कर जा. काही एवढं हे आलं नाही का आजच केलं पाहिजे, उद्याच कर जा नायनोरा. आपण गोष्ट अशी आहे आता तुम्हाला सांगतो म्हणून मी त्याला बाहेर पाठवलं. आताचे ये- नवे नवते लेकरं आताचे राहत नाही. हं? आताच्या नवीन पिढीले येईले काही धीर आहे नाही. आणि हे गठबंधन बांधलाय तर नायनोरा आपण याच्यासाठी करतो का एक ब- गठबंधन सुटलं पाहिजे, काकण सुटलं पाहिजे. हे गठबंधन हे काकण सुटलं का ते मोकळे, काही करा तिकडे, मग काही टेन्शन नाही आपल्याला. हे पहा कमलाची आहे, आपल्याला हा एक गठबंधन, काकणचा काही प्रश्न नाही. ते काकण रातभर बी राहू शकते, त्याचा काही प्रश्न नाही. ते उद्या नायनोराच्या वेळेस सुटते. तर हे गठबंधन जे आहे तुम्ही म्हणता, हे गठबंधन इथं आता देवाच्या समोर सोडून घ्या, गठबंधन सोडून घ्या. आणि मग तो कुकडे आणि त्या कुकडे जरा इकडे तिकडे होऊ शकते ते दोघं. हं? तर एकदम जवळजवळच बसून राहणार नाही. तर आता कमला हे बाई ओटी सोडते ना ते, तर तिला ओटी सोडू दे आणि मग गठबंधन सोडून टाक इथं देवासामने आणि बस मग काय मग इकडे तिकडे जावाले ते. हा आणि हे बाय अजा बाहेर जाजू नको कुठं, फक्त अंगणातून घरात, घरातून अंगणात एवढाच, जास्त दूर जाजू नको. हा आणि डाली बाई तू बसलीच राहायचो कमरेमध्ये. आज आजच्या दिवस काकण हाताला आहे तोपर्यंत काम करायचं नाही तुले, काकण सुटल्यावर मग पाहिजो. हा एवढं करा, ते गठबंधन सोडून द्या आता कमलाचे आहे आणि काकण उद्या सोडून टाकू, काकणाला काही फरक नाही पडत, राहते ते.
हो गठबंधन सोडून टाका आताच आणि काका मग उद्या आपल्या नायनोऱ्याच्या वेळेस उद्याच करता नायनोरा मस्त आरामानं चांगली झोप गिप घ्या मस्त आणि त्याला झोपू द्या, आराम करू द्या, आपणही करा. आणि उद्या सकाळीच मस्त आरामानं ते नायनोरा ते सत्यनारायण पूजा, मग काय रिसेप्शनचं काय काय डिस्कशन होते ते करजा झालं. असं होऊ शकते काका उद्या सोडू, आता ते गठबंधन आता इथं देवाच्या समोर सोडून टाका. हा बरं ठीक आहे मग, पण मी सोडू काय मग गठबंधन? कोणी सोडलं तर चालते, सोडा तुम्ही सोडा, तिची आई सोडू शकते, काही नाही होत त्याला, काही एवढा मान नाही. हो घ्या करून घ्या आणि आता जेवण खावणं करून आराम करा. उद्या सकाळीच पाहू आता नायनोऱ्याच्या टायमाला. हा आम्ही जातो आता, माय माय स्वयंपाक करून राहिली, पाहतो तिने काय झालं काय नाही तर. तुम्ही हे ओटीचं आणि ते काकांचं काकण म्हणतो ते राहू द्या, ते गठबंधनाचं पहा, मी तिकडे स्वयंपाकाचं पाहतो. चालू शांताबाई, शांता चाल बरं, पाहू स्वयंपाकाचं यायचं, स्वयंपाक करून घेऊ, मग आपण आपल्या आपल्या घरी चाललो जाऊ. जेव जावं इथंच, जेवण करून जा घरी थोडं थोडं. काय भूक नाही वा बाबा, आम्ही नाही जेवत, भूकच नाही आहे ना. आता तुम्ही तुम्ही घरच्या घरचे थोडं थोडं कमी जेवले असाल, तुम्ही जेव जा बाबा. आम्ही जेवलो टरमर मस्त मस्त गुलाबजामुन घेतलो पाच सहा पाच सहा मस्त खाल्लो, आम्हाला नाही लागली भूक भूक तुम्ही खा थोडं थोडं. चाल हो शांता चल. टाकलं अंगणात गरम पाणी. आवा मनीषा, राहू दे राहू दे, आता नाही करायचं आहे, नाही नुरा काय मारतं काय ते बाबा, का आता का बिमार, आता नाही करायचं आहे ते, वापस राहू दे, हात पाय धुवाले काम पडन लोकायले. <laughs> आता उद्या उद्या उद्या.
कांता
आले काय? कुठं होते हो तुम्ही? किती वाडकोची मी तुमची वाट पाहून राहिली. हा आता येईन मग येईन, वरात तर लय वेळची आली आणि तुम्ही कुठे होते? आता घरी येऊन राहिले. गेलते का गेलते का ढोसाले? हा किती बोलतो तुम्हाला, किती बोलतो तुम्हाला तरी ऐकत नाही. नालकट बेसरम होऊन राहिले तुम्ही. काऊन काऊन नाही ऐकून राहिले माया? हा तर दुसऱ्या गावात आलो आपण तर जराशी तरी तरक्की झाली पाहिजे का? बस जसं तसंच होतं, जसं आहे जसं होतं तसंच राहू. हा जराशी तरक्की झाली पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला?
कांता
काय कांता कांता करता हो? कुठं होते? हं? नाही वाचता नाही येत ना मग. हा कुठं होते कुठं तुम्ही मग? हा कायच्यासाठी बोलतो मी? मी माझ्यासाठी बोलतो का? मी आपल्या दोघांसाठीच बोलतो ना. मी आपलं लेकरू आहे, त्याचं भविष्य पाहा लागते ना. असंच करत राहत तर मग त्याचं भविष्य काय होईल? हा काहीतरी जोडजोड तर करावं लागेल पोरासाठी.
मले समजते कांता, तू जे बोलतो मला सगळं समजते. मी काही पेवाले नाही गेलतो, जरासं आम्ही माणसं माणसं तिथं बसलो होतो. त्या बोरा वरात आल्याबरोबर मी घरी जेऊ काय? घरी काय ग- ग- वाढून ठेवलं होतं का तुला ताट? आणि एक गोष्ट सांग, जीन्स काऊन काढून ठेवली? हं?
हा मला भेवच लागते बापा का तुम्ही पेवालेच गेले काय म्हणतो? असं करू नका आता, पेना मोठं बेकार आहे, माणूस बरबाद होते. हो तशामध्ये माणूस बरबाद होते. आपलं काम पहा आणि घर पहा चुपचाप, जेव्हा गावा कामाला जा, पैसा कसा कमवायचा हे पहा. परिस्थिती कधी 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 काळ येईन काही समजत नाही, म्हणून हातपाय चालते तोपर्यंत कमाई करून घ्या.
हो ते सोड सगळं, त्या जुन्या गोष्टी थ्यासत्या थ्यासत्या घरानं नको लावतो. टर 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 जीन्स काऊन काढून ठेवला म्हणतो तुला? एवढा चांगला ड्रेस आणला तुझ्यासाठी, काऊन काढून ठेवला? घालून काऊन नाही राहिली? हा
काय व काहीतरी घालायला लावलं मला. हा मी घालत नव्हती, नाही नाही करू जबरदस्ती केली तुम्ही, अशी जबरदस्ती करत नको राजा मला.
एकही बाई नव्हती ना जीन्सवर, एकही बाई जीन्सवर नव्हती, मी एकटी. आणि मला तर जोकर सारखंच लागत होतं बापा, कसाच्या कसं वस वसच लागत होतं. पण ते राहिली मी कशी बशी, राहिली मी कशी बशी. मस्त साडीच घालून गेली असती तर केवढी साजरी दिसली असती. आता घालायला नको लावतो मला ते कधी.
तू लोकांसाठी स्वस्त सवरत कपडे लोकांसाठी घालतं. हं? मला चांगलं वाटलं ना, मला माई बायको आवडली ना त्या कपड्यावर, तर बस मग तू लोकांचं काय पाहतो तू? हा मला तर एक नंबर वाटले बा, मस्त मस्त दिसत होती कांता, तू मस्त दिसत होती. आता तू काढून काढून ठेवली, घाल घाल लवकर घाल, मला अजून तुला त्याच्यावरच पाहायचं आहे.
नाही बापा हट, आता नाही घालत मी. आता ठेवले काढून ना, तर झोपला आहे आता जबरदस्ती करू नका, चुपचाप राहा, झोपू द्या. आता स्वयंपाक करतो. जेवण जेवता का? भूक आहे का तुम्हाला? मला तर नाही बा भूक, तुम्हाला आहे काय?
अं, नाही मला नाही भूक, <laughs> मी येता येता जेवलो अजून डबल न.
अमर बाई म्हणजे पुरं वसूलच करून टाकले काय हो दोनशे रुपये? हा काही या हो तुम्ही तर, मी तर एकाच वेळा जेवली बा, पण तरी भूक नाही लागली. गच्च भरलं, गच्च गच्च लागल्या आणि लग्नातलं तसंही जेवण जेवलं ना, भूक नाही लागत संध्याकाळी. आता मग राहू देऊ का, नाही करू का स्वयंपाक?
राहू दे, नको करू.
ठीक आहे मग बाई कमला, आता पाहिजे मस्त करू ना, मस्त भात घे सावता सुटाच केला. आताही होते ना, उद्या सकाळीच बी होते. हा तर उद्या सकाळीच काही बनवायची गरज नाही, थोडं भात अजून डबा साठवून घे जा, होऊन जाते. आता यायचं झालं का तुम्ही बाया बाया तुम्ही जेवून घ्या, आम्ही जातो घरी आता मग. हा नाही का नाही का आम्ही जातो मग आता घरी, झालं ना नाही का? जरासा तरी भात खाऊन घ्या ना कसा काकू तुम्ही. आता हे इंदिरानं गंगा शांताबाई म्हणते यायले भुका नाही, पण तुम्ही तर घरीच होत्या, तुम्ही तरी थोडासा खाऊन घ्या. नाही खात तर मग डब्यात बांधून थांबा, मी बांधून देतो डब्यात थोडासा. नाही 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 बाबा, मी खातच नाही. हे पुलाव मला आवडतच नाही, मी खातच नाही. मी बनवून देतो खरी, पण मी खात नाही. मी जेव्हा भात वरणच खातो, मी नाही खात बाबा हे पुलाव गिलाव मला आवडतच नाही. आवडत नाही मग काही इलाजच नाही बा, आवडत नाही तर मग नाही नोरा उद्या काय नवरी नवरदेवाचा? हो आता उद्या म्हणतेत ना, आता थकले सगळे, आता आल्याबरोबर काय आता थंडी आहे, आता उद्या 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 आठ नऊ वाजता नाही का? नाही हो शांताबाई इंदिरा, उद्या नऊ वाजता करून घेऊ नाही का?
हा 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 ते नाही नवऱ्याचं तुम्ही हा ते नऊ वाजता आटपून घ्या, अंग पाय धुवून अकरा वाजता पूजेला तयार पाहिजे नवरी नवरदेव, घरचे सगळे लोक अंग पाय धुवून तयार पाहिजे. हा अकरा वाजता आपण पूजा करून घेऊ सत्यनारायणची. हं? मग ते दिवसभर काही करत बसा, काही मतलब नाही मग.
हो हो काकाजी, लवकरच करून टाकू नायनोरा नऊ वाजता. कमला येतो मग उद्या नऊ वाजता. हं तयारी करून ठेवजो. तयारी काय करून ठेवा लागेल हो बाबा? हा आता ते नवरी नवरीचं नवरी नवरद्याचं अंगच धुणं आहे काय ना, आणि गरम पाणी, दुसरी काय तयारी करू बाबा? हा तेच तेच म्हणतो. चालू बाबा इंदिरा कौसा काकू चला बापा. कमला अजय नाही जेवत काय? त्याला जेवाले बसून देणं सांगा मग. हं आणि डॉली मग आपल्या संग जेवून घेईन. हा कुठं आहे कुठं तो अजय? आणि दोघे खोलीत आहे काय? हो खोलीत आहे, हात पाय की धुत आहेत आता, बसतेत जरासे, आता थकले तर. हो बसू द्या मग, आवाज दे त्याले मग, त्याला जेवून घे म्हणा, ते जेवून घे ना, पटपट झोपा मग, उद्या सकाळीच अजून लवकर उठा.
अजय ते अरे म- म- थोडं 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 नंतर येते, नंतर येते मी. हा नंतर येते मी.
अ, बाई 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 बोल ना बोल ना, काय म्हणतो? नंतर नको काय, ये ना ये ये मनीषा बाई ये ना. अन काय म्हणतो बोल.
क- क- काही नाही काही नाही, येते मी नंतर येते मी. हो नंतर येते मी. अ, क- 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 करा गोष्टी करता का तुम्ही? करा गोष्टी करा, मी येते ना नंतर येते ना मी, एवढं महत्वाचं नाही. <laughs> येते मी नंतर येते. हो.
बाई म्हणे गेली काय?
अजय दरवाजा लावून घे.
चालते बाई चालते, तर दरवाजा कायले लावू? नाही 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 लावत, चालते.
अरे लावून घे दरवाजा, लावून घे ना.
चालेल ना डोली तुला नाही दरवाजा लावला तर? हं?
चालते मला, कशाला लावताय दरवाजा? कपडे थोडी ना आपण चेंज करत आहे. कपडे चेंज कर करत राहिला तर लावला दरवाजा तर काय हरकत नाही, असू द्या खुला असू द्या, चालते.
चलने लगे देखो करीब से मिले हैं नसीब से, आएगा पल ये फिर कहाँ। तेरे नाल ही रहना जी, हर गम संग तेरे सहना जी, जो जग से कहा ना जाए वो मुझको बस तुझसे कहना जी। नज़्म नज़्म सा मेरे होठों पे ठहर जा, मैं ख्वाब ख्वाब सा तेरी आंखों में जादू रे, मोहब्बत लुटाऊंगा मैं छेड़ के उनका साज साज फिर जाऊंगा।
डोले अमाय दरवाजा तर उघडाच आहे ना. हो बोला ना मोठे, काय झालं? कोणी बोलावते का मला? येथे मी, येथे आता येथे मी. अं, नाही कोणी नाही बोलावत. अं, म- मी अशी म्हणत होती का ते कपडे बदलून घेतो म्हणतो, त्या कपड्यावर लय भारी भरकम आहे ना ते, तर ते त्या कपड्यावर काही झोप येणार नाही तुला, ते कपडे बदलून घेतो म्हणतो. आणि ते आपली अं, दुसरी साडी घालून घेतो, आईनं दिलेली, आईनं दिली का नाही नवीन नवीन साड्या पतल्या चतल्या, ते घालून घेतो. हं?
आणि कपडे बदल आणि ये जेवायला ये. तुम्ही बी या जेवायला या, तुम्ही बी जेवण करून घ्या, तुम्ही बी कपडे बदलून घ्या आता आणि या जेवण करायला. दोरे तू बी चल कपडे बदलून जेवण करून घे, पतली पतली साडी घालून घे हा. आणि उद्या सकाळी अंग धुवून आपली हळदीची साडी आहे का नाही, हळदीची ज्या साडीवर हळद लागली होती ते साडी घालून घेजो. हं ठीक आहे मोठे, ठीक आहे, मी तसंच खरं मी आता कोणती आता आईने जी साडी दिली ती घालू का आणि उद्या ती हळदीमध्ये घातली होती ती? ओके ठीक आहे ठीक आहे, अंडरस्टँड अंडरस्टँड समजलं मला. हो ये मग मी हाव तिकडे बाहेर. Okay okay.
हम्म डोली चल मग आता आता अं, काही बोलणं होत नाही आता. तू चेंज करून घे पहिले, नंतर मी चेंज करतो. हम्म?
का तुम्हाला काय बोलायचं होतं का? तर बोला ना तुम्ही, बोला तुम्ही, काय बोलायचंय तुम्हाला तर बोला, बोलू शकता तुम्ही, बोला ना बोला.
हम्म, आता नाही होत आता बोलणं. आता कर कपडे चेंज कर आणि चल बाहेर जेवण करून घे, नंतर बोलू.
बोला ना पण काय बोलायचंय तुम्हाला तर आहे ना आता टाइम आहे ना, बोला ना काय बोलायचं होतं?
काही नाही काही नाही बोलायचं होतं. कर ना तू कपडे चेंज कर, तिकडे आपली साईड नाही बाथरूम, जा आणि चल मग.
ओके तिकडे आहे का, तिकडे आहे का बाथरूम?
अ, हो इकडे आपलं आपल्या रूम मध्येच आहे आपलं बाथरूम, इकडे जा बदलून घे.
काय झोपणं होय बापा हे, एक पाय खालतं एक पाय वरत. गोल्याचे बाबा, ए गोल्याचे बाबा, गोल्याचे बाबा, ए गोल्याचे बाबा.
हम्म आली काय? काहीचा वाट पाहून राहिलो होतो, तूही बसल्या बसल्या झोपून गेलो. मग कुठं होती एवढ्या वाटकोची? हा
साजरे झोपा ना जराशे, झोपाची काही पद्धत राहते, काही नियम राहते. घरात सून आहे नाती नाही असं झोपणं काय तुम्हाला शोभते काय? हम्म साजरे पाय पायावर पाय ठेवून नाही तर पाय असे जवळ जवळ घेऊन असे साजरे झोपा ना. हा पद्धतीनं व्यवस्थित पद्धतशीर.
हम्म दुखत होते शांती, दुखत होते पाय, म्हणून ते एक पाय वर तर केला आणि एक पाय खालतं केला तर आराम भेटला मला. दुखत होते आता जीवाले दुखलं तर कोण पद्धत पाहिजे? हा काय नियम लागू होईन माझ्या जीवाले आता? दुखलं जीव तर मग तो जीव आराम घ्या करासाठी तर कसं बी करते. आता तेच होय, माझे पाय गाडी दुखले होते म्हणून मी तसा केलो. सुनबाई आपली खोलीत आहे, आराध्या खोलीत आहे.
काय ना दुखले तुमचे पाय बापा? खूपच धावले का तुम्ही? हा
हम्म आता सकाळीच उठून वावरात जाय, तिकून ये, वावराले पाणी पाज, वावराले म्हणतो माझ्या बैलाले पाणी पाज. इकडे लग्नामध्ये लग्नामध्ये किती धावधूड धावधूड झाली, बसणं बसणं उभं उभं, त्याच्यानं दुखायला लागली. आता भूकही लागली शांते. आता बनव बरं जरा समजतं. हा गरम गरम बेसन पोळी बनव बरं, एखादी पोळी खाऊन घेईन.
बापा अजून भूक लागलीच काऊन तिथं लग्नात जेवले नाही काय? हम्म
जेवलो. ते काही पाणी पाणीच तर जीव होते लग्न येवात कुठं भूक जाते का चांगली? पाणी पाणी जेवण कमी पाणी जास्त. ते भूक लागली आता हपड हपड लागते सगळं पोटात. बनवून जरासं नाही काही तर खिचडीच बनव आणि मिरची तोड.
ठीक आहे आता बनवतो बाबा, खिचडीच बनवतो मग, नाही थोडी थोडी प्लेट प्लेट.
हो खिचडीच बनव. पहिले चहा मांड बा शांती, पहिले चहा मांड. चहा पिन ना मी तेव्हा माझी झोप जाईन, तेव्हा माझे पाय दुखणं कम होईन. चहा मांड पहिले आणि मग खिचडी कर.
हा तेच तर म्हटलं, अजून कसं चहाचं नाव नाही आलं.
बनव ना बनव ना शांती, बनव ना जरासा. डोकसंही दुखून राहिलं जरासा, अद्रक टाकून बनवून जरासा चहा बनव ना.
हो बनवतो बनवतो. घ्या व. हा काही कमी आहे का दोघं बी? हा ते कमी नाही आणि आमची डोली कमी नाही. दोघांनाही एकामेकाचे काकणं भात भाता सोडले, दोघंही सारखेच आहे. पटन व मग यायच्यात येईन दोघांना बी काकणं सोडले ना, हे दोघं बी सारखेला सारखे आहे. पटन यायच्या मध्ये खरंच जुगलबंदी चांगली राहील, जमलं मस्त आहे. हा तर आपण बी काही खूप मोठे मोठे गाठा बांधले होते काय? आपण ढिले ढालेच बांधले होते ठोको ठाको, ते नाही तशाच बांधले होते म्हणून ते सुटलं पटपट. <laughs> नाही तर काय असं राहते काय, काकण पटपट सुटलं तर पट्टे ते ते पटून घेण्यावर आहे ते. <laughs> त्यानं पटून घेतलं तर पटन, आणि एक इकडे पळालं आणि एक तिकडे पळालं तर मग काय पट्टे. हो तेही आहे म्हणा, आणि याच्यात बी थोडस तथ्य राहतेच म्हणा, असं काही नाही. आता जुनी परंपरा आहे तर काही अशी बिनकामाचीच नसन, काही ना काही त्याच्यात अर्थ असन, म्हणून जुन्या परंपरा आताही चालू आहे. बिनकामाचाच काही चालू नाही राहत ना, असंही राहते ना. हा पटलंच पाहिजे बाबा, सुखानं राहो दोघही जण, हेच आम्ही आशीर्वाद देतो का दोघही जण एकामेकाला समजून घ्या, एकामेकाच्या विचारात विचार घाला, मनात मन घाला आणि चांगले राहा बाबा, बस हेच आम्हाला पाहिजे, दुसरं काय दुसरं काय नाही. घ्या मग सुनबाई, काय नाव आहे आपलं, डॉली डॉली सुनबाई घे मग एक आहे ना उखाणं सांग, उखाणं मस्त. आता उखाण्याशिवाय उठू देत नाही तुला इथून, उठा उखाणं सांगल्याशिवाय. हो अजय तुले बी उखाणं तर सांगाच लागन बाबू, काही कर तू. उखाणं what is उखाणं? उखाणं खा होते डोली, ते शायरी नाही राहते काय लग्नात? आता ललितानं तुला सांगितलं होतं ना एक वेळा, तसं ते असं मनाला नाव घ्यावाचं, नाव आपल्या नवऱ्याचं नाव घेणं, शायरीत आपल्या नवऱ्याचं नाव घेणं, शायरी तर माहिती आहे ना शायरी, बस तेच. ओके ओके शायरी हा येते मला, येते, सांगू का? हो सांग बरं, सांग सांग. हिंदी येते मला, हिंदी हिंदी बोलू का? हा बोल बोल चालते, हिंदी बी आपली राष्ट्रभाषा होय. हा बोल, मराठी आपली मातृभाषा आणि हिंदी आपली राष्ट्रभाषा, हिंदी बी बोलू बोलू शकतो बोल. मग उखाणा मराठी बी येते काय? मराठी बी सांगतो बा. हा मराठी तर पाहिजे. अजय मराठी तू सांगतो. हा मराठी उखाणा येत असेल ना तुला?
हो येते येते मले येते, मामीनं सांगितलं होतं मले. हो असं असं म्हणायला लागते म्हणून येते मले.
बाई अजय, तुम्हाला आठवण आहे का मी जे सांगितलं होतं? बाई, किती शार्प मेमोरी आहे तुमची.
हो मामी, आठवण आहे मले. तुम्ही जसं सांगितलं पूर्ण मला आठवण आहे. आठवणी ठेवलं मी, पाठांतर करून घेतलं.
बाई, असं का? पाठांतर करून घेतलं का तुम्ही? छान छान छान, मस्त. सांगा मग. पहिले डोली, डोली सुनबाई सांगा आमच्या पोराचं नाव उखाण्यात बोला, मग हिंदी तर हिंदी बोला. ओके ओके. सात फेरे लेते ही जुड़ जाता है रिश्ता, पवित्र रिश्ता. सात फेरे लेते ही जुड़ जाता है पवित्र रिश्ता, अजय जी के साथ मेरा अनोखा रिश्ता. हा मस्त हो बाई, मस्त. अजून एक, दोन, चार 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 सांग, चार चार, फोर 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 नाही येत मला, फोर नाही येत, एकच येत होता. घे एक एक सांगून दे. हा एवढी हुशार आहे, शिकली सवरली, तिकडे गेलती अमेरिका शिकायला, एक नाही येत. घे एक सांगून दे, चल पटकन. ठीक आहे ठीक आहे, येते येते येते. हाँ, क्या खाऊ कैसे खाऊ, मुझे तो शर्म आती है, आप सब तो जानते हैं अजय जी मेरे जीवन साथी है. काय बोलतो हो बाई, कशी बोलतो हो बाई मा? सुन बाई, क्या खाऊ क्या खाऊ क्या खाऊ. <laughs> ते तर माहितच आहे बापा आम्हाला काय जे तुझ्या जीवन साथी होय म्हणून. उसमें पता नहीं की काय की शरम. हा खाऊ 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 खाऊ. ते तशीच बोलते हो बाई, ते तर पहिलेपासून तशीच बोलते ते. आता तिकडे गेली ना तर जास्त बोलायला लागली मग तशी. हो, तिची जीभ थोडीशी जाडी आहे, हो समजून घ्या. ते तसं बोलणं पण बोलते ना स्पष्ट ऐकायला येते, समजते ना आपल्याला. नाही नाही नाही, तसं काही नाही बापा, मी हसत नाही बापा कोणाला. आपलं सगळे आपापल्या परीने चांगले आहे. मी अशी जराशी कॉमेडी केली, बाकी काही नाही. चालते आम्हाला मस्त, आमची सून मस्त आहे. नाही हो कमला, आहे ना मस्त आपली सून? हा हा, एक नंबर, एक नंबर आहे आपली सून. हो, काही सांगतात नाही, काही विचारूच नका. हो, आता नाही विचारत तुले, तू म्हणले ना एक नंबर आहे, आता नाही विचारत. आता विचारन का नाही तुले तर तू म्हणशील दोन नंबर आहे. <laughs> अजय चाल होय सुरू आता. तिनं दोन सांगितले, तुला पाच सांगितले पाहिजे. हा, ते बी मराठी.
ठीक आहे ठीक आहे, एक तर सांगायचा प्रयत्न करतो पहिले, एक तर सांगू द्या, मग ते चार बाद म्हणती.
अरे एक आता ना मग बादमध्ये कधी काही इथं का दिवसभर बसत आहे काय बा मामाच्या? <laughs> दिवसभर नाही बसत आहे आपल्याला. पटापट सांग. आणि वा आंघोळ आंघोळ करायला, अंग धुवाले, सत्यनारायणची पूजा आहे मग.
हा ठीक आहे ठीक आहे, सांगतो सांगतो. ती सोबत असली की खराब मूड होतो बरा, डोलीमुळे कळला मला जगण्याचा आनंद खरा.
हा, बायकोमुळेच आनंद करा जमते तुम्हाला. हा, तसं तर तुम्हाला आनंदच नाही. मस्त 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 जमलं रे बा, जमलं. हा, एक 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 खान अजून मस्त, एक उखाणा मस्त. खान म्हणजे काय होय, कोणाला मारायला लावतो बाबा? हा व उखाणा मन म्हणतो.
अजय ते बोल ना, गोड गोड पुरणपोळी बाई भरपूर खास उखाणा आहे तो.
अहो हो हो हो. गोड गोड पुरणपोळीवर घ्यावे भरपूर तूप, गोड गोड पुरणपोळीवर घ्यावे भरपूर तूप, डॉलीवर माझे प्रेम आहे खूप.
हा <laughs> हो रे, मस्त आहे उखाणा. हो चला आता झालं असं ना, आता तिने घेतले दोन, त्याने घेतले दोन, झालं दोन आणि दोन चार ते हा दोनाचे चार झाले. झालं चला आता त्याला आंघोळीले जाऊ द्या, आपणही अंग पाय धुवा आणि पूजेसाठी तयार व्हा. हो जा जा डॉली, अजय जा अंग धुवून घ्या. मनीषा डॉलीले दुसऱ्या बाथरूम मध्ये पाठव आणि याला दुसऱ्या बाथरूम मध्ये पाठव, दोघंही अलग अलग बाथरूम मध्ये अंग धुवून घेतील.